आपण पाहत आहात एकमत डिजिटल. वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
आज पूर्णा शहरामध्ये सामाजिक चळवळीत काम करणाऱ्या तरुणांनी गेल्या चार पाच दिवसापासून या पूर्णा नगरपालिका परिषदेची वाऱ्या करत आहे, परंतु एक निवेदन द्याय देण्यासाठी पूर्णा शहरातले तरुण जर आठ आठ दिवस वाट पाहत असतील सीओची, तर अशा मुख्य अधिकाऱ्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध केला पाहिजे. आज सीओ नसल्यामुळं या ठिकाणी सीओच्या कॅबिनच्या बाहेर खुर्ची आणून त्यांच्या खुर्चीला हार घालण्याचं काम या ठिकाणी केलं. पूर्णेचं नाव या ठिकाणचा मुख्य अधिकारी किती बदनाम करणार आहे. आमच्या पूर्णेचं नाव बदनाम करण्यासाठी मुख्य अधिकाऱ्याला कोण सुपारी दिलेली आहे का, हे देखील आपल्याला तपासावं लागणार आहे. पूर्णा नगरपालिकेचा अनेक भ्रष्टाचार आहे आणि या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये पूर्णा शहरातले तरुणच नाही तर पूर्णा शहरातल्या संपूर्ण नागरिकांनी एकत्र आलं पाहिजे. एकत्र येऊन या पूर्णा नगरपालिकेला, ही जर नगरपालिका आमच्यासाठी नसेल तर मग ही नगरपालिका आम्हाला पाहिजे नाही. भविष्यामध्ये या नगरपालिकेला टाला ठोकण्याचा संधी उपलब्ध आम्हाला मुख्याधिकाऱ्यांना करून देऊ नये. आज जवळपास चार वाजलेत, मुख्याधिकारी गैरहजर आहेत, ओ एस गैरहजर आहेत, ए एस गैरहजर आहेत. या पूर्णा नगरपालिकेचे सर्व कर्मचारी हे गैरहजर आहेत. म्हणजे ही नगरपालिका कुणाच्या भरोश्यावरती सोडलेली आहे. मुख्याधिकाऱ्यांना सांगितलं तर मुख्याधिकारी सांगतात मुंबईला बैठकीला आलो. मी महाराष्ट्रामध्ये इतक्या नगरपालिका पाहिल्या, परंतु एकच नगरपालिकेचा मुख्याधिकारी मुंबईला बैठकीला जातो. मला डी एम ए साहेबाला विनंती करायची आहे की आमच्या मुख्याधिकाऱ्याला तुम्ही एवढं काम का वाढवता? त्यांना मुंबईला मंत्रालयात ब बैठकीला जावं लागतं. या ठिकाणी जिल्हाधिकारी आहेत, त्यांना आपण बोलवावं आणि आमच्या मुख्याधिकाऱ्याला आपण मोकळं सोडावं काम करण्यासाठी. म्हणून आज युवकांनी जे केलेला निषेध आहे, या निषेधासोबत आम्ही मोठ्या ताकदीने यांच्या सोबत आहोत. येत्या चार तारखेला नगरपालिकेच्या समोर मोठ्या स्वरूपामध्ये नगरपालिकेच्या विरोधामध्ये व्यापक आंदोलन होणार आहे. त्या आंदोलनाला आपण सर्वांनी सहभाग नोंदवून नगरपालिकेचा गलथड कारभार या जनतेसमोर आणण्यासाठी सगळ्यांना सहकार्य करावं. या ठिकाणी परत मुख्याधिकारी गैरहजर असल्यामुळे मुख्याधिकारी या ठिकाणच्या सर्व स्टाफचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो.
Thanks for watching Ekmat Digital.